आज पूर्ण देशभरात स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. खालापूर तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये देखील तहसीलदार यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण जे आहे ते पार पडलेलं आहे. खालापूर तालुक्यातील काही माजी सैनिक आपल्यासोबत बोलणे करत आहेत. नेमकं काय सांगाल, आपण स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम केलेलं आहे, एकंदरीत आज पंधरा ऑगस्ट आहे, काय भावना आहेत आपल्या? पुढे.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला आणि या स्वातंत्र्यासाठी काही स्वतंत्र सैनिक त्यांनी आपल्या जी जीवाची बलिदान केलेलं आहे. काही स्वातंत्र्य सैनिकांनी बहुतसे कष्ट केलेले आहेत. त्यामध्ये एक मंगल पांडे यांची जेव्हा फाशी झाली, इंग्रजांनी जेव्हा फाशी केली तेव्हापासूनच एक आपल्या स्वातंत्र्याचं रोप या तिथून रोवलं गेला आणि त्याच्यानंतर सुखदेव गुरु सुखदेव, राजगुरू आणि भगतसिंग यांची फाशी झाली आणि तेव्हापासूनच एक स्वातंत्र्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी चळवळ सुरू झाली तेव्हापासून एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आपला भारत देश इंग्रजांच्या जुलुमापासून मुक्त झाला आणि या स्वतंत्र भारताची स्थापना तेव्हा झाली. आणि म्हणूनच आपण या आकाशा स्वच्छ आकाशामध्ये, निर्मल अशा आकाशामध्ये आपण एक श्वास घेत आहोत चांगल्या प्रकारे. आणि म्हणूनच आज हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा उत्सव एक स्वातंत्र्य सैनिकांना, स्वतंत्र सेनानींना एक आठवण म्हणून, एक सलामी म्हणून आजचा दिवस हा, आजचा उत्सव हा आपण पूर्ण भारतवासीय म्हणत मानत आहोत.
अ, दादा, नेमकं काय सांगाल आपण? अ,